नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. 8 एप्रिल वर्षातील पहिले सूर्यग्रहण, या 7 राशींच्या जीवनात येईल भयंकर वादळ. 8 एप्रिल रोजी वर्षातले पहिले सूर्यग्रहण आहे आणि हे सूर्यग्रहण या 7 राशींच्या लोकांच्या आयुष्यात मोठे वादळ घेऊन येणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 8 एप्रिलला होणाऱ्या सूर्यग्रहणाबद्दल बोलणार आहोत. या सूर्यग्रहणामुळे कोणत्या 7 राशींच्या लोकांच्या आयुष्यात विस्कळीतपणा होणार आहे याबद्दल आपण बोलणार आहोत आणि काही उपायही आपण बघणार आहोत. तर 8 एप्रिल 2024 एप्रिलला होणारे पूर्ण सूर्यग्रहण दर 54 वर्षांनी येते. यापूर्वी ते 1970मध्ये दिसले होते. पुढच्या वेळी ते 2078मध्ये दिसेल. वर्षातील पहिले सूर्यग्रहण असेल सोमवार 8 एप्रिल 2024 रोजी संपूर्ण सूर्यग्रहण असेल. ग्रहणाची वेळ रात्री 9:12 सुरू होईल आणि दुपारी 1:25 चालेल, म्हणून ग्रहण या तारखेला होईल. 8 एप्रिल आणि 9 एप्रिल हे दोन्ही दिवस सूर्यग्रहणाच्या दिवशी चैत्र अमावस्या असेल आणि सूतक कालावधी 2024 साली ग्रहणाच्या 12 तास आधी सुरू होईल. वर्षातील पहिले सूर्यग्रहण भारतात दिसणार नाही, त्यामुळे सूतक कालावधीही वैध राहणार नाही. सूर्य आणि चंद्रग्रहण ही खगोलीय घटना असली तरी ज्योतिषशास्त्रात याला विशेष महत्त्व आहे. वर्षातील पहिले सूर्यग्रहण या 7 राशींच्या लोकांवर नकारात्मक परिणाम करेल. पहिले सूर्यग्रहण वर्षातील 8 एप्रिलला होणार आहे. सूर्यग्रहणाच्या वेळी सूर्य राहू आणि शुक्रासोबत मीन राशीत भ्रमण करत आहे, त्यामुळे हे ग्रहण मीन राशीत होईल. अशा स्थितीत सूर्यग्रहणानंतर मंगळ मीन राशीत येऊ शकतो, काही वादळ निर्माण करतील. सूर्यग्रहणाचा सर्वात अशुभ प्रभाव राशींवर दिसू शकतो. या सूर्यग्रहणाच्या प्रभावामुळे मेष राशीसह 7 राशींच्या लोकांच्या आयुष्यात वादळ येऊ शकते. वृश्चिक, त्यांना व्यवसायात, आर्थिक समस्यांमध्ये आणि करिअरमध्ये नुकसान सहन करावे लागू शकते. तुम्हाला मोठ्या चढ उतारांनाही सामोरे जावे लागू शकते. व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. व्हिडिओ बघायला आवडत असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. सूर्यग्रहणामुळे कोणत्या राशींच्या लोकांना त्यांच्या आयुष्यात वादळाचा सामना करावा लागेल?
चला तर मग या विषयीची माहिती संपूर्ण पाहूया. 1. मेष राश. वर्षातील पहिले सूर्यग्रहण मेष राशीच्या लोकांसाठी चढ उतारांनी भरलेले मानले जाते. तुम्हाला तुमच्या करिअरशी संबंधित मोठ्या समस्यांना सामोरे जावे लागणार आहे. अलीकडे घेतलेले निर्णय चुकीचे ठरू शकतात. हा कालावधी तुम्ही यावेळी पैशाच्या गुंतवणुकीशी संबंधित कोणताही निर्णय घेऊ नका. मेष राशीमुळे होणारे व्यवसायात कोणतेही व्यवहार करू नका. ज्या लोकांना परदेशात जाऊन स्थायिक व्हायचे होते त्यात विलंब होताना दिसतो. खर्च अचानक वाढतील. बचत निधी कोठेही दिसणार नाही. पुढील 3-4 महिने तुम्ही खर्चाने त्रस्त असाल, पण या काळात तुमचे विरोधक शांत राहतील. बरेच दिवस चाललेले सर्व वाद वेळेत सुधारणा दिसून येईल, परंतु वाढत्या खर्चामुळे तुम्ही खूप चिंतेत असाल. यावर उपाय म्हणून दररोज किमान 3 वेळा सूर्याला अर्घ अर्पण करा. उभे राहून प्रदक्षिणा करा. 2. ऋषभ रास. ज्योतिष शास्त्रानुसार ज्या लोकांची राशी ऋषभ आहे त्यांच्यासाठी वर्षातील पहिले सूर्यग्रहण अशुभ मानले जाते. ऋषभ राशीच्या लोकांनी या काळात सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. तुमचे विरोधक तुम्हाला अनेक प्रकारे हानी पोहोचवू शकतात. तुमच्या कामात अनेक अडथळे निर्माण होऊ शकतात. आर्थिक नुकसानीलाही सामोरे जावे लागण्याची शक्यता आहे. यावेळी तुम्ही उत्पन्न वाढवण्यासाठी काही नवीन काम करण्याचा विचार कराल, परंतु त्यात तुम्हाला यश मिळताना दिसणार नाही. हे सर्व हे 3 दिवस असेच चालू राहतील. 4 महिन्यानंतर तुमची गाडी पुन्हा रुळावर येईल. तुम्हाला ती दिसू लागेल. तुम्ही कोणते उपाय करू शकतात? तुम्ही मंगळवार किंवा गुरुवारी पिंपळाच्या झाडाला पिवळ्या रंगाचा धागा बांधू शकतात. तुम्ही प्रत्येक वेळी हा उपाय करू शकतात. तर महिनाभर असे करा, तुमच्या प्रकृतीत सुधारणा दिसेल. तिसरी रास कन्या. सूर्यग्रहणाच्या अशुभ प्रभावामुळे कन्या राशीच्या लोकांची आर्थिक स्थिती डळमळीत होऊ शकते. काही कारणांमुळे तुम्हाला व्यवसायात मोठे नुकसान सहन करावे लागू शकते. तुमच्या घरातील समस्या व मोठा गोंधळ होऊ शकतो. कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्याबाबत तुम्हाला बरीच धावपळ करावी लागेल.
कन्या राशीच्या लोकांनी यावेळी कोणतीही नवीन वस्तू खरेदी करणे टाळावे. जर तुम्ही एखादे व्यवहार करत असाल तर घर असो वा गाडी आत्ताच करू नका. या संबंधी कोणताही निर्णय न घेणेच योग्य. तुमच्या आणि तुमच्या जीवनसाथी यांच्यात सुरू असलेल्या वादात काही सुधारणा होताना दिसत नाही. त्यावर उपाय म्हणून सूर्याला रोज पाणी अर्पण करा. पुढची रास तूळ. जर आपण तूळ राशीच्या लोकांबद्दल बोललो तर हे सूर्यग्रहण तुमच्या 6व्या घरात होणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार वर्षातील पहिले सूर्यग्रहण अशुभ असणार आहे. ज्या लोकांची राशी तूळ आहे या काळात तुमच्या तब्येतीत चढ उतार असतील. एखाद्या गोष्टीबद्दल तणाव असू शकतो. नोकरीशी संबंधित समस्या उद्भवू शकतात. मानसिक तणाव राहतील. तुम्हाला आर्थिक तंगीचाही सामना करावा लागू शकतो. या सूर्यग्रहणामुळे तुमचे स्पर्धक तुम्हाला विनाकारण त्रास देतील. ते तुमच्यावर वर्चस्व गाजवण्याचा प्रयत्न करतील. या सूर्यग्रहणाच्या काळात तुम्हाला कामाचे खूप टेन्शन आहे किंवा लोक तुमचा स्वीकार करत नाहीत असे वाटू शकते आणि त्यामुळे तुम्हाला खूप उदास वाटू शकते. सूर्यग्रहणाच्या दुसऱ्या दिवशी मंदिरात तुम्ही कोणते उपाय करू शकतात? तुम्ही भगवान विष्णूंना लाल गुलाबाचा हार अर्पण करा. लाल गुलाबाची हार अर्पण करा. तुमचा त्रास हळूहळू दूर होताना दिसेल. पाचवी रास वृश्चिक आहे. ज्योतिषशास्त्रानुसार ज्या लोकांची राशी वृश्चिक आहे त्यांच्यासाठी सूर्यग्रहण नकारात्मक प्रभाव घेऊन येत आहे. सूर्यग्रहणाच्या काळात लहान मुलांपासूनही तुमच्या जीवनात तणाव वाढत असल्याचे दिसेल. वृश्चिक राशी सूर्यग्रहण तुमच्या प्रेमजीवनात आणि कौटुंबिक जीवनात मोठा बदल घडवून आणेल असे मानले जाते. तुमचा जोडीदार किंवा कुटुंबातील सदस्य तुमच्यावर नाराज आहेत असे होऊ शकते आणि त्यामुळे तुमच्या घरात तणाव वाढू शकतो. भांडणात वाढ होऊ शकते. ऑफिसमध्येही तुमच्या बॉससोबत तुमच्या नात्याचा परिणाम होऊ शकतो. आपल्या सामंजस्यामुळे तुमच्या कामावर परिणाम होऊ शकतो आणि नवीन नोकरीशी संबंधित कोणताही निर्णय अतिशय सावधगिरीने घ्यावा. या काळात वृश्चिक राशीच्या लोकांना हे करावे लागू शकते. नोकरीत अनेक अडचणींना सामोरे जावे लागेल. व्यवसायात नुकसान होण्याची शक्यता आहे. भागीदारांशी व्यवहार करताना सावधगिरी बाळगा. फसवणूक होण्याची शक्यता आहे.
असा दिवस येऊ नये त्यासाठी तुम्ही सावधगिरी बाळगा. विशेष उपाय करावा लागेल आणि ते म्हणजे तुम्ही कच्च्या दुधात साखर, मिठाई आणि तांदूळ टाकून या सूर्यग्रहणानंतर दर सोमवारी शिवलिंगाला अर्पण करावे, जेणेकरून वाईट गोष्टी तुमच्या जीवनावर आणि चांगल्या गोष्टींवर पूर्णपणे वर्चस्व गाजवू नयेत. सहावी रास धनु. सूर्यग्रहणामुळे धनु राशीच्या लोकांच्या जीवनात मोठी उलथापालथ होऊ शकते. तुम्हाला कुठेतरी छुप्या पैशाचे नुकसान होण्याची बातमी मिळू शकते किंवा उधार दिलेले पैसे व्यवसायात बुडतील. आणखी गुंतवणूक केल्यास नुकसान होण्याची दाट शक्यता आहे. यावेळी तुमच्या कुटुंबात किंवा नातेवाईकांमध्ये तुमचा कोणाशी वाद होऊ शकतो. कोणाशीही पैशाचे व्यवहार करणे टाळा. यावेळी विचार न करता कोणताही निर्णय घेऊ नका. या वेळेचा तुमच्या आरोग्यावर वाईट परिणाम होताना दिसत आहे. तुमच्या नाभी किंवा नाभीच्या खाली असलेल्या अवयवांमध्ये काही समस्या असू शकतात, जसे की युरिन इन्फेक्शन इत्यादी. तुम्ही कोणते उपाय करू शकतात? तुम्ही तुमच्या वजना इतके कोणतेही धान्य घेऊ शकतात, जसे की डाळ, तांदूळ आणि पीठ, आणि ते दान करा. यामुळे तुमच्या समस्या कमी होण्यास मदत होईल. सातवी रास कुंभ. कुंभ राशीच्या लोकांना सूर्यग्रहणाचा अशुभ प्रभावामुळे त्यांच्या करिअरमध्ये अनेक समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. तुम्हाला खूप काम करावे लागेल आणि तुम्हाला खूप धावपळ करावी लागेल. ऑफिसमध्ये तुमच्या सहकाऱ्यांशी भांडणं होऊ शकते. तुमचे मत जुळत नसल्याने कुटुंबातील सदस्यांसोबत मतभेद होऊ शकतात. तुमच्या मित्रांकडून तुमचा विश्वासघात होऊ शकतो. सावधगिरी बाळगा आणि करू नका कोणावरही आंधळेपणाने विश्वास ठेवू नका. पैशाचे काही नुकसान होऊ शकते. तुम्हाला काही नकोसे खर्च करावे लागतील ज्याचे तुम्ही नियोजन केले नसेल. तुमचे पैसेही कुठेतरी अडकू शकतात. यावेळी तुम्ही जे काही बोलाल ते समजून घेऊन बोला, कारण धनुष्यातून निघालेला बाण आणि जिभेतून बोललेले शब्द कधीच परत येत नाही. या सूर्यग्रहणाचा तुमच्यावर होणारा परिणाम म्हणजे तुमच्या तोंडातून बाहेर पडणारे शब्द तुमचे नुकसान करू शकतात. त्यामुळे तुमचे शब्द अत्यंत काळजीपूर्वक वापरा. मन शांत ठेवा आणि बोलण्यात संयम ठेवा. तुम्ही कोणते उपाय करू शकतात? तुम्हाला काय करायचे आहे ते म्हणजे कच्च्या दुधात मध आणि तांदूळ टाकून ते दर सोमवारी शिवलिंगाला अर्पण करावे.
तुम्हाला हे किमान सोमवारपर्यंत करायचे आहे. असे केल्याने सूर्यग्रहणाचे वाईट परिणाम टाळता येतील. त्याचा परिणाम तुमच्यापर्यंत कमी येईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.